करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी इथं सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, क्रस्ना डायग्नोस्टिक्स लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं सार्वजनिक खासगी भागीदारी तत्वावर मोफत सीटी स्कॅन तपासणी केंद्र सुरू करण्यात आलं होतं. मागील वर्षभरात 24 तास अत्यावश्यक सेवा सरकार आणि माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकारानं सुरू झाली होती. आजवर जवळपास 9000 पेक्षा जास्त रुग्णांना या विनामूल्य सेवेचा लाभ मिळाला. त्यामुळे जनतेनं सरकार आणि प्रशासनाचे आभार मानले. मात्र कौतुक सोहळ्याला 24 तास उलटायच्या आतच ही सेवा अमर्यादित काळासाठी बंद करण्यात आली आहे. थकीत ठेवलेली रक्कम याला कारणीभूत ठरली आहे. गेले वर्षभर या मोफत सेवेमुळे पेशंटला इतरत्र हलवण्यासाठी होणारा मनस्ताप आणि हजारोंचा पडणारा आर्थिक भुर्दंड देखील वाचला होता. त्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांकडून समाधान व्यक्त करत सरकारचे आभार मानले होते. मात्र कौतुक सोहळ्याला 24 तास उलटण्यापूर्वीच आभार भोले, कौतुक उलटलं असं म्हणण्याची वेळ जनतेवर आली आहे. आज सकाळपासूनच ही सेवा अमर्यादित काळासाठी बंद ठेवण्यात आली आहे. महाराष्ट्र आरोग्य विभागाकडून तब्बल 37 कोटी रुपये या कंपनीचे थकीत राहिले. त्यामुळे सावंतवाडी येथील ही सेवा बंद ठेवण्यात आली आहे. दरम्यान आपत्कालीन परिस्थितीत सेवा देण्याची विनंती आपण येथील स्टाफला केल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवले यांनी दिली. या गैरसोयीमुळे सकाळपासून सीटी स्कॅनसाठी येणाऱ्या रुग्णांना माघारी जावं लागतंय. या रुग्णांना सीटी स्कॅन चाचणीसाठी प्रायव्हेटमध्ये 3 ते 4 हजार रुपये मोजावे लागतात. शिवाय कुडाळ, ओरोस, गोवा इथं चाचणीसाठी जाण्या येण्याचा खर्च वेगळा. त्यामुळे ते गोरगरीब रुग्णांना परवडण्यासारखं नाही. याचा विचार करता राज्य सरकारनं त्या कंपनीचा प्रश्न मार्गी लावून मोफत सेवा पूर्ववत करावी. आभार भोले, कौतुक उलटलं म्हणण्याची वेळ जनतेवर आणू नये, अशा भावना व्यक्त केल्या जात आहेत.
माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी आमच्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाला एक CT scan machine मिळवून दिली होती आणि त्या गोष्टीला आज कालच एक वर्ष पूर्ण झालं. आणि त्याची एक चांगली गोष्ट एवढी झाली की 9000 पेक्षा जास्त पेशंटने CT scan तपासणीचा लाभ घेतला. त्यामुळे जी गैरसोय होत होती, कारण इकडनं सावंतवाडीतनं कुडाळला जावं लागत होतं, कुडाळनं नसेल तर ओरोसला जावं लागत होतं, त्यामुळे 3-4 हजार रुपये पेशंटचे जात होते आणि विनाकारण तो भुर्दंड त्यांना बसत होता. पण ती सुविधा माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी सावंतवाडी शहराला उपलब्ध करून दिली होती आणि त्याचा कालच कौतुक सोहळा झाला. काल सगळ्या प्रेसमध्ये, मीडियामध्ये सगळी बातमी लागली त्यांच्या कौतुकाची. परंतु आज असं बघायला गेलो, हॉस्पिटलमध्ये गेलो तर CT scan सुविधा बंद केली. आम्ही त्यांना कारण विचारलं असता ते बोलले की महाराष्ट्र सरकारकडनं जे काय पेमेंट्स होते ते सध्या बंद झाल्यामुळे आम्ही ही सुविधा आता तात्पुरती बंद केलेली आहे. ज्यावेळी आमचे पेमेंट होईल त्यावेळी आम्ही हे सुविधा चालू करणार आणि ग्राहक आपल्या रुग्णांना आम्ही सेवा देणार असं ते सांगितलं. परंतु हे कितपत योग्य आहे की एक जी सेवा आहे ती सुरळीत असली पाहिजे, त्याचा लाभ रुग्णांना मिळाला पाहिजे. जर सेवा अशी खंडित झाली तर त्यांचा रुग्णांना विनाकारण त्रास होतो आणि पुन्हा त्यांना कुडाळ किंवा ओरोस किंवा बांबोळी यासारख्या ठिकाणी जाऊन हे ट्रीटमेंट घ्यावे लागते. हे चुकीचं आहे. मी महाराष्ट्र सरकारला एवढीच विनंती करेन किंवा इकडचे आमचे पालकमंत्री असतील राणे साहेब, त्यांना मी विनंती करेन, रवींद्र चव्हाण साहेब यांना विनंती करेन की त्यांनी ही सुविधा आहे ती तात्काळ सुरू करावी. त्यांचे जे पेमेंट आहेत जे अडकलेले आहेत ते कर्मचाऱ्यांना द्यावेत, जेणेकरून ही सेवा सुरू होऊन त्यांचा लाभ रुग्णांना होऊ शकेल. एवढीच मी आपल्याला विनंती करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.